तुम्हा सगळ्यांना दाखवायचंच होतं की पर्स कशी आहे. घरीच काहीतरी डी I Y project अशी छान जरा पसरवून ठेवते, त्यासाठी लागणारं सगळं साहित्य वगैरे घेत. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर जस्ट माझं आवरून झालं आणि आज छान मी हेअर वॉश वगैरे घेतला, तर मस्त वाटतं. ॲक्च्युली भरपूर दिवस झाले, म्हणजे ट्रिपला आम्ही गेलो त्याच्या म्हणजे तेव्हापासनं माझं जिमला जाणं बिलकुल बंद झालेलं आहे. तर आधी ट्रिपला गेलो म्हणून जिमला जाणं बंद झालं आणि मग त्याच्यानंतर ट्रिपवरून आलो, आल्यानंतर रुटीन थोडंसं लागेच तोपर्यंत असं म्हणून मग एखाद दोन दिवस सुट्ट्या झाल्या. विकेंडला तर सगळेच घरी असतात, त्यामुळे विकेंडला सहसा मी जिमला जातच नाही, अगदी क्वचित जाते. पण त्याच्यानंतर जिम स्टार्ट करायचं होतं, तर म्हणजे असं काही ना काही गोष्टी घडत गेल्या. सो फायनली आता जिम स्टार्ट झालेला आहे, मस्त वाटतं एकदम. आज भरपूर दिवसांनी जिम केलं तर थोडंसं आता बॉडी पेन वगैरे होईल, बट it's okay. तर एखाद दोन दिवस वाटेल, मग त्यानंतर परत नॉर्मल होऊनच जाईल. आणि त्यामुळं काय झालं की आज मस्त हेअर वॉश केला जिमला जाऊन आल्यानंतर, तर म्हटलं छान केस थोडेसे ड्राय करूया ह्याच्यामध्ये सनमध्ये मस्त वाटतं. थंडीच्या दिवसांमध्ये उन्हामध्ये केस ड्राय करायला जास्त वेळ ओले केस ठेवायला नको वाटतं. सो हेअर ड्राय करते. बाकी माझा आवरून झालेला आहे. सकाळी डब्बा वगैरे दिला चेतनना, त्यामुळं स्वयंपाकाचं पण फार काही नाही आहे, पण मला एक दोन गोष्टी करायच्या आहेत, तर त्या मी तुमच्याबरोबर थोड्याच वेळात शेअर करते. आणि कालच्या व्हिडिओमध्ये ना शॉपिंगचा video होता आणि खूप जणांना आवडला video, छान कमेंट्स केल्या होत्या. तर अजूनपर्यंत तो video तुम्ही पाहिला नसेल तर नक्की चेक करा. पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला बोलले होते की मी एक पर्स घेतली छान आणि ती तुमच्याबरोबर शेअर करायची होती. आणि काय माहिती घरी आले आणि माझी सगळी कामं, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे या सगळ्या गोष्टी चालू झाल्या, तर त्यामुळे मला video करायला जमलंच नाही. आणि म्हणजे ॲक्च्युली जमलं नाही म्हणण्यापेक्षा मी विसरूनच गेले गडबडीमध्ये. आणि जेव्हा मी video एंड केला त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे पर्स दाखवायचीच राहिली. तर आजच्या व्हिडिओमध्ये नक्की मी तुमच्याबरोबर ती पर्स कशी आहे आणि कुठली आहे ते सगळ्या गोष्टी शेअर करेन एक पाच मिनिटात. तोपर्यंत माझं किचनचं जे आहे ते थोडंफार आवरून घेते, जास्त काय नाही आहे. थोडीशी भांडी वगैरे आहेत, ही डिशवॉशरला लावून घ्यायची आहेत, that's all. बाकी तर सगळं किचन क्लीनच आहे. तर मध्यंतरी शौर्यच्या स्कूलमधनं एक म्हणजे ईमेल आला होता की आता हॉलिडे सीझन चालू आहे, तर त्यानिमित्ताने त्यांच्या स्कूलमध्ये रोज काही ना काही स्पेशल असे डेज सेलिब्रेट करणार आहेत. तर आज शौर्यच्या स्कूलमध्ये होता सिली हेअर डे. तर शौर्यला मी अशी वेगळी हेअरस्टाईल करून पाठवलं आहे, थोडंसं असं स्पाइक्स वगैरे केलेले आहेत आणि थोडंसं असं काय म्हणूया स्पा स्पायडर्स वगैरे असे केसामध्ये लावलेले आहेत, छोटे छोटे खेळण्यातले प्लास्टिकचे. तर त्याला आज खूप मजा येत होती सकाळी. त्याचा एखादा फोटो पण काढला मी, तर तो इथे मी साईडला तुमच्यासोबत शेअर करते की कशी हेअरस्टाईल केलेली ते. पण आता लवकरच त्यांच्या स्कूलमध्ये अजून एक डे सेलिब्रेट करणार आहेत, अगली क्रिसमस स्वेटर डे. तर म्हणून मग मध्यंतरी मी गेले होते क्रिसमस स्वेटर शोधायला, कारण की मुलांकडे मागच्याच्या मागच्या वर्षी I think me same Christmas sweater घेतला होता दोघांना, पण आता तो दोघांना सुद्धा येत नाहीये. तर म्हणून मग नवीन स्वेटर मला शोधायचा होता शौर्यसाठी स्पेशली. तर मला हा मिळाला स्वेटर, त्यातल्या त्यात हाच मला चांगला वाटला. तिथे जास्त काही ऑप्शन नव्हते शिल्लक. इथे लोक खूप फास्ट शॉपिंग करतात जसंही सीझन चालू होतो, तर त्यामुळं मग मी जेव्हा गेले शॉपिंग करायला तेव्हा फारसं काही असं उरलंच नव्हतं. पण त्यातल्या त्यात हा स्वेटर मिळाला मला आणि ह्याच्यावरती असं सांता क्लॉजचं चित्र आहे आणि साईडला हो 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 असं लिहिलेलं आहे. तर म्हटलं हा चांगला वाटतोय, पण हा कुठल्याच अँगलनी अगली स्वेटर नाही आहे. तर म्हटलं आता काय करावं, तर घरीच काहीतरी डी आय वाय प्रोजेक्ट करू म्हटलं. तर त्यासाठी लागणारं सगळं साहित्य वगैरे मी घेऊन आली आहे, इथेच ठेवलं आहे सगळं. तर हे काही पॉम्पॉम्स आणलेले आहेत मी, असे कलरफुल पण आहेत आणि स्पार्कली पण आहेत थोडेसे. आणि हा फॅब्रिक ग्लू आणलेला आहे. तर म्हटलं की थोडे जे हे पॉम्पॉम्स आहेत ते स्वेटरवर स्टिक करते कुठे कुठे, म्हणजे अगली स्वेटर होऊन जाईल, कारण की आता तसा तर स्वेटर काय मला मिळत नाही आहे. सो घरीच मी आता हा डी आय वाय प्रोजेक्ट करणार आहे, बघूया कसा होतो ते. हा जो स्वेटर आहे तो मला मिळाला पंधरा डॉलरला, त्या मानाने चांगलाच मिळालेला आहे. आणि आधी मी विचार करत होते की हे जे पॉम्पॉम्स आहेत तर गोंडे सुई दोऱ्याने स्टिच करेन, पण नंतर म्हटलं की त्याला खूप जास्त वेळ लागणार, म्हणून म्हटलं की इझी जे फास्ट होईल तेच आपण करूया. तर हे बघ असे आहेत हे पॉम्पॉम्स. आणि आता मी ना पहिले काय करणार आहे की थोडीशी अशी प्लेसमेंट फिक्स करणार आहे पहिल्यांदा, कुठे कुठे कुठले कुठले पॉम्पॉम्स लावायचे आहेत वगैरे, आणि मग त्याच ठिकाणी मग ग्लूनी स्टिक करेन, असं प्लॅन आहे. छोट आणि सगळ्या साईजचे आहेत ह्याच्यामध्ये. सो सगळं स्टिक करून झालंय, पण तरीसुद्धा अजून काय हा स्वेटर म्हणजे चांगलाच दिसतोय, अगली तर काही दिसतच नाहीये. But I think it's okay. Colourful Christmas sweater पण चालूनच जाईल. अगली स्वेटर म्हणजे बेसिकली त्याच्यावरती एवढ्या गोष्टी असतात, खूप वेगवेगळ्या, म्हणजे लेस असते, पॉम्पॉम्स असतात, त्यानंतर अजून डेकोरेटिव्ह गोष्टी लावलेल्या असतात, त्याच्यानंतर जिंगल बेल्स असतात त्या त्या लावलेल्या असतात. असं सगळं एकदम मिक्सचर खिचडी केलेली असते त्याच्यावरती असं म्हणू शकतो. सो तशा स्वेटर्सना इथे अगली स्वेटर म्हणतात आणि हॉलिडे सीझनमध्ये तसे स्वेटर इथे घालण्याची पद्धत आहे. पण आता ठीक आहे, मला हा एवढा बनवता आला ॲक्च्युली. आता मी उचलत नाही ना, तर अजून हे ड्राय नाही झालेलं व्यवस्थित, त्यामुळे आता उचलून असं दाखवता येत नाही आहे. पण मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं तर मी बनवून ठेवलं आहे आणि आजच बनवून ठेवलं, कारण की दोन दिवस जरा चांगलं ड्राय वगैरे होईल आणि मग ज्या दिवशी शौर्यला घालायचं आहे तर त्या दिवशी व्यवस्थित एकदम स्टिक झालेले असतील, ते पडणार वगैरे नाहीत. आणि मुलांना सवय असते ते क्लोथ्सवरती काही पण असं डेकोरेटिव्ह गोष्ट असली तर सारखं त्याच्याशी खेळत राहतात, तर ते पडूनच जातं. म्हणून म्हणलं की आधीच दोन तीन दिवस जरा व्यवस्थित हे बनवून ठेवते, छान एअर ड्राय करते, म्हणजे काय होईल की स्टिक होतील व्यवस्थित. विचार करत होते की आज संध्याकाळी काय बनवायचं डिनरला, कारण की मग थोडीशी निवडायची वगैरे भाजी असली तर दुपारीच मी करून ठेवते, म्हणजे संध्याकाळी मला जरा सोपं जातं. तर फ्रीज उघडून बघत होते भाज्या वगैरे, तर छान भेंड्या आहेत माझ्याकडे. ॲक्च्युली काय होतं की इथे भेंडी म्हणजे कोवळी भेंडी इथे इंडियन स्टोअरमध्ये ना खूप रेअरली मिळते, म्हणजे मिळते पण थोडीशी जूनच झालेली असते. सो त्या दिवशी मला छान भेंडी मिळाली होती म्हणून मी घेतली होती, नाहीतर आम्ही फ्रोझन भेंडीच यूज करतो. मी आत्तापर्यंत भरपूर वेळा तुमच्याबरोबर शेअर केलंय. मुलांची फेवरेट भाजी भेंडीची भाजी आहे आणि तेवढ्या फ्रिक्वेंटली इथे भेंडी मिळत नाही दुकानामध्ये, मग फ्रोझन भेंडीच मी आणते आणि ती ऑलरेडी कट केलेली असते, तर त्यावेळेस मग साधीच भाजी बनवते भेंडीची. पण म्हटलं यावेळेस जरा अख्खी भेंडी आहे तर छान धुवून आत्ता वाळवून ठेवते, म्हणजे संध्याकाळी मला भरली भेंडीची भाजी करता येईल. मला स्वतःला भरल्या भेंडीची भाजी फार आवडते. थोडी मेहनत असते, प्रत्येक भेंडी भरत बसावं लागतं, पण चवीला खूप मस्त लागते. मी खूप रेअरली बनवते असल्या भाज्या, कारण की ज्या टाइम टेकिंग थोड्या भाज्या असतात त्या कमीच केल्या जातात. पण आज छान भेंडी आहे कोवळी, अशी छान जरा पसरवून ठेवते, म्हणजे वाळून जाईल अर्धा एक तासामध्ये.
तुम्हा सगळ्यांना दाखवायचंच होतं की पर्स कशी आहे ते. तर म्हटलं आता थोडा वेळ आहे तर पटकन दाखवते. काल आम्ही गेलो होतो टी जे मॅक्स नावाच्या स्टोअरमध्ये, तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल शॉपिंगसाठी. तर तिथून ही पर्स मी आणलेली आहे, अशी दिसते आणि ब्रँड आहे केट स्पेड. माझ्याकडे ऑलरेडी केट स्पेडच्या तीन पर्स आहेत, पण वेगवेगळ्या सायझेसच्या आहेत आणि एवढी छोटी नव्हती माझ्याकडे आणि रेड कलरची पण नव्हतीच म्हणजे. तर म्हटलं की ही घेऊया आपण, बॉक्समध्येच आहे अजूनही. आणि ह्याची किंमत पण सांगते तुम्हाला, मी काल पण दाखवलं होतं. तर टी जे मॅक्स, मार्शल्स आणि बर्लिंग्टन वगैरे हे स्टोअर्स असे आहेत की तिथे थोडंसं डिस्काउंटेड प्राईसमध्ये हे ब्रँड्स मिळतात. आणि ह्याची किंमत जी आहे ती ट्वेंटी नाईन नाईन्टी नाईन आहे, म्हणजे तीस डॉलरला मला मिळाली आहे ही पर्स. पण जर का दुकानात घ्यायला गेलं तर पन्नास डॉलरपर्यंत अशी मिळेल ही. तर पहिले तर ओपन करते, मी पण ओपन पण केली नव्हती आणि गराजमध्येच होती, तुम्ही बघितलंच. ओ, मला वाटलं की ही पर्स आहे, पण ही पर्स नाही आहे. हा इथे बेल्ट आहे असा, अशी अशी आहे ही पर्स. तर ओके, तर ही पर्स नाही आहे, ही फेनी पॅक आहे किंवा मग तुम्ही इथे बडी बडी बॅग पण म्हणतात, म्हणजे अशी तिरकी पण तुम्ही लावू शकता. मला ॲक्च्युली मी जेव्हा विकत घेतलं तेव्हा मला वाटलं की क्रॉस बॉडी असेल, पण तशी नाही आहे ही. सो मला क्रॉस बॉडीच पाहिजे होती, म्हणजे कुठे पण जवळच्या जवळ जायचं असेल तर फक्त लायसन्स आणि इतर गोष्टी वॉलेट वगैरे ठेवता येतं. पण अशी पण दिसायला छानच दिसतेय. पण कसं आहे की सगळ्या ड्रेसवरती अशी रेड बॅग मॅच होतेच असं नाही. बट एनिवेज, आता ओपन केलेलीच आहे तर तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते की आतमध्ये कशी आहे ते. तर बेसिकली काहीच नाही आहे जास्त आतमध्ये, इथे एकच असा कप्पा आहे आतमध्ये आणि इथे एक छोटासा कप्पा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही कार्ड होल्डर वगैरे ठेवू शकता. आणि हा एक मोठा कप्पा आहे ज्याच्यामध्ये एखादा लिप बाम, मोबाईल असं ठेवू शकता. सो एकदम सिम्पल साधी आहे, पण मला वाटत होतं की अशी आहे क्रॉस बॉडी, पण ठीक आहे, अशी पण घेऊ शकतो. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की मी रिटर्न पण करू शकते, कारण की अगदी कालच आणलेली आहे आणि सगळं पॅकेजिंग वगैरे जसंच्या तसं आहे, परत मी ह्याच्यामध्ये लावू शकते. रिसिप्ट वगैरे पण सगळं आहे, तर मग रिटर्न करता येईल मला जर का करायची असेल तर. तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी ही पर्स ठेवू का रिटर्न करू. So confused.
स्वयंपाकाची सुरुवात केलेली आहे आणि मोठ्यांसाठी तर भरली भेंडी बनवेन मी, पण मुलांना साधीच भेंडीची भाजी आवडते, तर थोडी भेंडी मी अशीच फोडणीला घालते नॉर्मल. आणि बाकीची जी भेंडी आहे ती इथे चिरून ठेवलेली आहे मस्त आणि छान वाळली आहे भेंडी, अजिबात चिकट नाही आहे. आणि अशी मध्ये काप करून ठेवलेले आहेत. मुलांची भाजी रेडी केली आणि त्याच्यानंतर साईड बाय साईड पोळ्या पण करायला चालू केल्या, कारण की मुलांना भूक लागलेली असते. मी त्यांना लवकरच जेवायला देते आणि त्यांचं आवरून झालं झाल्या मग पहिले म्हणलं की चला पोळी करायला स्टार्ट करते. साईडला मी पोळ्या करतेच आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे नवीन स्टीलच्या भांड्यामध्ये मी थोडेसे जिरे, त्याच्यानंतर लसूण आणि कढीपत्ता याची छान तेलामध्ये फोडणी दिलेली आहे. फ्राय करून घेतलं, कारण की कढीपत्ता आणि लसणाचा जो म्हणजे सुवास असतो तो भाजीला खूप छान टेस्ट देतो. भेंडीचा मसाला मी ऑलरेडी बनवून घेतला होता आणि भेंड्या सगळ्या भरून पण घेतल्या होत्या. शेंगदाण्याचा कूट घेतला होता, धणे जिरे पावडर, तिखट, त्याच्यानंतर आपला घरचा जो मसाला असेल तो, मीठ आणि आमचूर पावडर मी थोडीशी ॲड केली होती. त्याचबरोबर सगळं एकजीव बनवण्यासाठी तेल पण ॲड केलं होतं आणि छान बारीक चिरून अशी कोथिंबीर घातली होती. असं सारण पहिले तयार करून घेतलं, ते भेंडीमध्ये छान भरलं आणि आता सगळ्या भेंड्या मी एकदम मंद आचेवरती फ्राय करून घेणार हळूहळू तेलामध्ये. ही भाजी जी आहे ती एकदम मंद आचेवरती शिजवावी लागते, नाही तर शेंगदाण्याचा कूट एकदम जळून जातो जर जोरात गॅस केला तर. तर त्यामुळं स्लोली छान शिजवून घेतली आणि जास्त हलवायची पण नाही भाजी, नाहीतर सगळा मसाला बाहेर येतो. तर असा माझा स्वयंपाक रेडी झाला.
जस्ट मी आत्ता video एडिट करत होते, पण म्हटलं की आजचा जो video आहे तो मी एंडच नाही केला, सो पटकन एंड करते video. जेवण वगैरे आमचं सगळं झालं आणि एकदम मस्त झालेली भाजी. मला फायनल शॉट नाही घेता आला भाजीचा, पण मला जेवढं पॉसिबल झालं तेवढ्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. माझी पर्स कशी वाटली ते मला सांगा आणि पर्स ती ठेवू की नको ठेवू का रिटर्न करू म्हणजे ते सुद्धा सांगा. आणि डी आय वाय प्रोजेक्ट पण छानसा आजचा आपला झाला, तो पण तुमच्याबरोबर शेअर केला. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.